राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवरती जे विधान आहे कसं आपण त्यांनी पक्ष संपल्याचा आरोप केला असं आहे की राधा कृष्ण विखे पाटील यांनी जे माननीय शरद पवार साहेबांवर विधान केलेलं आहे जे वक्तव्य केलं आहे मला एक सांगा राधा कृष्ण विखे पाटील यांची पात्रता तर तरी आहे का माननीय शरद पवार साहेबांवर टीका करायची त्यांची पात्रता आहे का अरे राधाकृष्ण विखे पाटील हे सत्तेसाठी नैतिकता तत्व निष्ठा गहान करून भारतीय जनता पार्टीत गेलेले आहे आणि राहिला आता प्रश्न माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या अस्तित्वाचा ते तर साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये

जे आमचे सर्व घटक पक्ष आहे त्या घटक पक्षांच्या बरोबर युती करावी अशा पद्धतीच्या सूचना आमच्या पक्षाकडनं आलेल्या आहेत त्याच्यामुळे स्थानिक स्तरावर जे नेते आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांना ते अधिकार दिले आहेत त्यांनी काँग्रेसची चर्चा करावी त्यांनी उद्धवजी ठाकरे यांच्या राष्ट्रवादी चर्चा करावी बाकी जे अनेक मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घ्यावा अशी आमच्या पक्षाची भावना आहे तशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या अजित पवार गृहमंत्री अमित शाह यांना भेटायला गेले याआधी जेव्हा जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा सुनीलो पटेल राहिले मात्र यावेळेस अजित पवार एकटेच गेले कुठेतरी पार्थ पवारांच्या प्रकरणामुळे आहेत त्यामुळे गेले असा का की दोन्ही राष्ट्रवादी जवळ येणार त्यांना अजित पवार सर्वांनाच विचाराल मी काय उत्तर देऊ शकतो तर मोदींनी चंद्रावर कॉलेज रावल केला भाजपचे मंत्री आहेत जयकुमार स्थानिक पातळीवरती चर्चेची मुभा दिलेली आहे नागपूर जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती एकूणच काटोल विधानसभा मतदारसंघात त्या नगर परिषदा नगरपंचायती त्याच्यामध्ये कुठेतरी तुमच्या पक्षाकडे उमेदवारांची खूप असं आहे की आमच्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार आहेत त्याच्यामुळे अ ला निवडायचं कि ला निवडायचं कि क ला निवडायचं या बाबतीत आता आमची सर्व सरकार चालू आहे पण त्याचबरोबर जे मित्र पक्ष आहेत काँग्रेस आहे उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना आहे बाकी अजून जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा करून आम्ही सर्व नगरपालिकेमध्ये किंवा नगरपंचायत मध्ये उमेदवार करू आणि काही एक कॉमन चिन्ह घेऊन सुद्धा जी जीवस्दा त्यांना उमेदवार उभे करू फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे असं होईल होईल आरामात होईल आता ऑफलाईन चालू केलेला आहे निवडणूक आयोगाने उशिरा का होईना ऑफलाईनची व्यवस्था केली आहे त्याच्यामुळे सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत आणि ज्यांना पक्षांनी होकार दिलेला आहे ते आपलं फॉर्म का भरण्याच्या कामाला लागले कुठेतरी भारतीय जनता पक्ष नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या निवडीमध्ये नेत्यांच्या नातेवाईकांना प्राधान्य देताना दिसत आहे कडस यांच्या पत्नी असेल किंवा डॉक्टर प्रीती यांची मुलगी असेल नगराध्यक्ष पदासाठी त्यांना उमेदवारी दिसत तसच की जे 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 कि जे मोठे मोठे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांच्याच घरामध्ये पत्नीला ते कुणी मुलाला सुनेला म्हणजे बाहेर त्यांना उमेदवार मिळत नाही की काय मला समजत नाही काय तर म्हणून अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याच घरच्या लोकांना असं दिसत ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे आहेत त्यांनी ट्विट केला की वांद्रे किल्ल्यावर दारूची पार्टी होत आणि या संदर्भात सरकारच्या राज्य शुल्क उत्पादन विभागाची परवानगी मिळाली काय काय त्याला आश्रय देत आहे असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे काय मला विषय काही माहित नाही अजितदाय गटाचे नेते योगी सिद्धाग्राव यांच्या स्वातंत्र्य आघाडीकडे प्रल धन्यवाद थँक्यू चला धन्यवाद